नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री ajit pawar व पत्नी सुनेत्रा पवार यांना दोन मुले आहेत. त्यात पार्थ हा थोरला तर जय हा धाकटा मुलगा आहे. jay pawar याचा येत्या दहा एप्रिलला साखरपुडा पार पडणार आहे. याबाबतची माहिती खासदार सुप्रिया सुळे यांनीच दिली आहे. जय पवारची भावी पत्नी व पवार कुटुंबाची सून ऋतुजा पाटील ही नेमकी कोण आहे, कोणाची मुलगी आहे, काय ती राज्याच्या बड्या राजकीय कुटुंबातील आहे का, असे अनेक प्रश्न या निमित्ताने विचारले जात आहेत. या सर्व प्रश्नांची उत्तरं खासदार सुप्रिया सुळे यांनीच दिली आहेत. jay pawar यांच्या होणाऱ्या पत्नी पवार कुटुंबाच्या भावी सूनबाई ऋतुजा पाटील या सोशल मीडिया कंपनी सांभाळणारे साताऱ्यातील फलटणचे प्रवीण पाटील यांच्या कन्या आहेत. ऋतुजा पाटील या स्वतः उच्च शिक्षित आहेत. जय आणि ऋतुजा यांची गेल्या काही वर्षांपासून ओळख आहे. या ओळखीला आता लग्नानंतर पती पत्नी अशी नवी ओळख मिळणार आहे. पवार कुटुंबियांनी jay pawar आणि ऋतुजा पाटील या दोघांचे औक्षण केले. परिवारातील ज्येष्ठांनी दोघांनाही आशीर्वाद व शुभेच्छा दिल्या. ही माहिती स्वतः बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनीच सोशल मीडियाद्वारे लोकांना दिली. सोशल मीडिया कंपनी सांभाळणारे प्रवीण पाटील यांची मुलगी ऋतुजा पाटील हिच्यासोबत jay pawar याचं लग्न पार पडणार आहे. साखरपुडा होण्याआधी jay pawar आणि ऋतुजा पाटील या दोघांनी मोदीबागेतील घरी आजोबा शरद पवारांची भेट घेऊन आशीर्वाद घेतला. jay pawar आणि ऋतुजा पाटील यांनी शरद पवारांना साखरपुड्याचं आमंत्रणही दिलंय. jay pawar यांच्या साखरपुड्याच्या निमित्ताने ajit pawar आणि sharad pawar पुन्हा एकदा एकत्र येत असल्याने या भेटीकडे सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. दरम्यान अजित पवारांचे पुत्र jay pawar यांनी तेरा मार्च रोजी शरद पवारांची भेट घेतली. पवार कुटुंबियांच्या या भेटीचे फोटो सुप्रिया सुळे यांनी सोशल मीडियावर शेअर केले. या लग्न सोहळ्याकडे राज्यातील सर्वच राजकीय व अराजकीय लोकांचे लक्ष लागलेले आहे. या लग्न सोहळ्यात sharad pawar व ajit pawar तर एकत्र येणारच आहेत, शिवाय राज्यातील सर्वच महत्त्वाचे नेते यावेळी एकत्र येणार असल्याने राजकीय क्षेत्रात हा लग्न सोहळा अतिशय महत्त्वाचा मानला जातोय.